जय भीम नमो बुद्धाय आपण जर अपडेट करायचं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवन अपडेट करून आयकॉन प्रेस करा एकवीस डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं असं दहन केलं होतं आणि विषमतावादी व्यवस्था आणि मनुची असताना व्यवस्था हिंदू धर्म आणि इतर धर्मामध्ये सुद्धा शिरकाव करून तिथेही जाती प्रथा आणि विषमतावादी व्यवस्था निर्माण करत होती त्याचा बदल झाला पाहिजे म्हणून असा त्या व्यवस्थेचा त्यांनी अंत केला आणि संविधानामार्फत एक नवीन सामाजिक व्यवस्था या देशातल्या संतांच्या म्हणजे चारवकापासून बुद्धा बुद्धापर्यंत महावीरापर्यंत त्याच्यानंतर गुरुनानक कबीर रविदास एकनाथ जनाबाई तुकाराम आणि नामदेव संत यांच्यापर्यंत ती समतावादी व्यवस्था होती व्यक्तिवादी व्यवस्था होती त्याच्या आधारित असताना राज्यघटना ही स्थापन केली आणि ह्या नव्या व्यवस्थेचा पुरस्कार झाला पाहिजे असा मी त्या ठिकाणी मानतो आहे काँग्रेस पार्टी असेल किंवा इथला असणारा भारतीय जनता पक्ष असेल अनेक राजकीय संघटना आहेत आर्य समाज असेल किंवा आर एस एस असेल या सगळ्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून इन्क्ल्युझिव्ह सोसायटी म्हणजे सहभाग असणारी सोसायटी निर्माण करण्याची जबाबदारी जी घटनेने दिली होती किंवा इथल्या राज्यव्यवस्थेने स्वतःवरती घेतली होती ती व्यवस्था आजपर्यंत निर्माण करू शकले नाही काही जण भारत जोडो यात्रा असं काढतात आणि काही जण इथे अँटी मुस्लिम स्टँड घेऊन त्या ठिकाणी एकत्र येण्याचा प्रयत्न करतात पण या दोन्ही याच्यामध्ये या दोन्ही याच्यामध्ये कोणाला नाही ना कोणाला तरी वगळल्या जाते दलितांना तरी वगळल्या जाते आदिवासीना तरी वगळल्या जाते ओबीसी न वगळल्या जाते किंवा मुस्लिम धार्मिक वेगवेगळे वेग आहेत ख्रिश्चन आहेत त्याच्यानंतर मुस्लिम आहेत यांना वगळल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातून इन्क्लुझिव्ह सोसायटी आणि त्याच्याच बरोबर एक देशाच्या पार्थिवरती असणारा इन्क्लुझिवनेस हा जो निर्माण केला पाहिजे तो निर्माण होताना या ठिकाणी दिसत नाही तर उलट द्वेषभावना आणि त्याच्याचबरोबर जाती जातीमध्ये विभक्तपणा पुन्हा कसा येईल याच दृष्टीने प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो या सगळ्या संकल्पनेच्या विरोधात असणारं वंचित बहुजन आघाडीने नागपूरला कस्तुजन पार्कवरती जाहीर स्त्रीमुक्ती दिन स्थापन साजरा हा आम्ही त्या ठिकाणी परिषद म्हणून करणार आहोत आणि इन्क्लुझिव्ह सोसायटी काय काय असणार सामाजिक पातळीवरती आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा याचा एक आराखडा आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत या नागपूरची जी आमची टीम आहे ती सगळी कामाला लागलेली आहे एका बाजूने ज्याला म्हणता येईल की एकमेकांविदर्भ एकमेकांविरोधाचा द्वेष आणि नॉन ट्रस्ट अशी असणारी सिट्युएशन जी निर्माण केल्या जात आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही असणारा विश्वास आणि ट्रस्ट या दोन गोष्टी निर्माण करण्याच्या असणाऱ्या पाठीमागे आहोत आणि त्याच दृष्टीने हा असणारा आम्ही कार्यक्रम नागपूरला पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आम्ही सर्व जनतेला सर अपील करतोय की त्यांनी पंचवीसच्या परिषदेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हजर राहून आपली उपस्थिती दाखवा माझं निवेदन <coughs> सर अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे आरक्षणाचे नाही मराठा आरक्षणाबद्दल काही डोस घडलेला दिसत नाहीये पुन्हा एक विशेष अधिवेशन घे आरक्षा पद्धतीची माहिती मिळते वर्तमानपत्रामध्ये मी तेच वाचले की आ, स्पेशल अधिवेशन घेतलं जाईल आणि त्या स्पेशल अधिवेशन मध्ये आम्ही असायला मराठा समाजाच्या संदर्भात आरक्षणाचा विषय मांडू असं म्हटलेला आहे मी मागेही म्हटलं होतं शासनाने खरेपणाने सांगितलं तर मला वाटतं लोक ऐकतील

याचा एक फॉर्म्युला आहे की जो आम्ही सत्तेवरती आलो तर आम्ही मांडू असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आत्ता हे जे जाती जातीमधला असणारा संघर्ष जो लावण्याचा प्रकार चाललेला आहे मी त्या आम्ही तिथेच म्हणतोय की तुम्ही एक्सक्लुझिव्हनेस समाजामधलं जे आहे ते वाढवत वाढवत त्या ठिकाणी जात आहे आणि त्याच्यामुळे विश्वास हा कमी होत चाललाय अशी परिस्थिती आहे हा विश्वास एकदा तुटत गेला तर मग पुढे काय हा सगळ्यात महत्वाचा आहे आरागच एवढंच फक्त त्या ठिकाणी राहतं आणि म्हणून आम्ही म्हटलंय की ही परिषद आमची पूर्णपणे जी आहे ती विभक्तपणाच्या ऐवजी एकत्रित आपण कसं राहिलं पाहिजे एकत्रित कसं आपण हे केलं पाहिजे या दृष्टीने आम्ही असताना ही परिषद त्या ठिकाणी घेतो अह काल इंडियालायन्सची बैठक जी आहे पुन्हा दिल्लीत पार पडली आणि पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीची चर्चा जी आहे ती समोर आलेली काय क्लिअरिफिकेशन झालेत का आता सगळ्या गोष्टी तुम्ही सामील होणार तुम्ही ठाकरे गटासोबत आहात पण तुम्ही ओव्हरऑल इंडिया सोबत जाणार आहात आमचे वकील जे आहेत शिवसेना हे स्ट्रॉंग आहे किंवा ते आमची बाजू तिथे लढवतात आहेत आणि काल रात्रीच त्यांचा मेसेज आला होता ते आपल्याला बसून काही गोष्टी ठरवाव्या लागतील त्याच्यामुळे आमच्या आमच्या वकील जे करेल ते आम्हाला मान्य आहे ना असंही म्हटलं जात आहे की मतांचं विभाजन होईल आणि त्यामुळे भाजपला सत्ता मिळण्याची शक्यता त्यामुळे तुम्ही एकत्र हे असं म्हणेन की दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूक आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे वेगवेगळे लढले त्याच्यापैकी सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भारतीय जनता पक्षाची आहे त्याच्यामुळे असणार मतविभक्त झाली कि बीजेपी फायदा होतो हे माझ्या दृष्टीने असणार म्हणणं चुकीचं आहे कारण का एक इलेक्शन फेस करून आपण बघितलेलं आहे उलट त्या इलेक्शनमध्ये असणारा बीजेपीचंच फार मोठं नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे आपल्यासमोर ती असणार एक उदाहरण असताना विभक्त लढणं म्हणजे बीजेपीला मदत करणं किंवा एकत्र लढणं म्हणजे बीजेपीला हरवणं ही जी थिअरी आहे ही थिअरी काही टिकत नाही असं मला वाटतं त्या सर संसदेत खासदारांचं निलंबन एकशे चाळीसच्या वरती आकडा गेल्या खासदारांचं थेट निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं आहे प्रसंग घडला आतमध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला पण खासदारांचं निलंबन यावरून करण्यात मुळात माझं म्हणणं असं आहे की खासदारांना अधिकार आहे की ज्या सभागृहात ते बसतात त्या सभागृहामध्ये घुसखोर कसे आले हे माहिती देण्याचा असणारा अधिकार आहे मी आज जे काही सकाळी असताना ऐकलेलं आहे त्यावरनं असताना गृहमंत्री स्टेटमेंट देत नाहीत याच कारण की सिक्युरिटी ही लोकसभेच्या अंतर आहे मी असं म्हणेन की नाईन्टीन नाईन्टी सिक्स पर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेची ल पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभ्या स्पीकरच्या अंडर असायचा अशी परिस्थिती आहे नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाता हाताखाली आहे त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरनी नाही तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने किंवा पंतप्रधानांनी द्यावी ही त्यांची मागणी रास्त आहे कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडरखाली आहे अशी परिस्थिती आहे उपराष्ट्रपतींच्या मुद्दा माझ्या अंदाजांना किट फॉर टॅट हे होणारच त्याच्यामुळे तुम्ही असणाऱ्या संविधानिक परिस्थितीवर प पदावरती बसल्यानंतर जी गरिमा तुम्ही दाखवली पाहिजे तुम्ही जर दाखवणार नसाल तर तुमची मिमलगरी के केल्यात जाणार याच्याबद्दल हे नाही मी आता व्हाईस प्रेसिडेंट झालो आहे म्हणून मला कशाही पद्धतीने वागण्याचा अधिकार आहे हे चूक आहे ॲज अ वाईस प्रेसिडेंट त्याची जबाबदारी मोठी होते की त्यांनी प्राईम मिनिस्टरला आणि होम मिनिस्टरला डायरेक्ट केलं पाहिजे की काय वस्तू स्थिती आहे ती सभागृहाला आणून सांगा स्वतःची जबाबदारी आपण टाळणार आणि स्वतःची जबाबदारी टाळल्यानंतर ज्या सभागृहातल्या लोकांचं आयुष्य धोक्यामध्ये घालवलं तुम्ही त्यांनी एका आंदोलनामार्फत तुमची असणारी मिमिक्री केली तर त्याला तुम्ही असं म्हणणार की संविधानिक पदावरती बसणाऱ्या माणसाची बदनामी केली केली आहे तुमची जबाबदारी का नाही पार पाडली हे पहिल्यांदा सांगा ना हे पॉवर व्हाईस प्रेसिडेंट आहे म्हणजे वाईस प्रेसिडेंट आणि चेअरमन जे दोन्ही पद असताना तुम्ही तुमचे पॉवर जर एक्सरसाइज करणार नसाल तर तुमची मिमिकरी होणारच आहे पब्लिकली मनोजरांगे पाटील म्हणतात की आईची जी जात असेल ती जात आता मुलांना लावण्याची परवानगी दिली पाहिजे आणि त्यानुसार पुन्हा सर्व अभ्यास हा जातीनिहाय व्हायला हवा असे सोशलिस्ट बरेच बरेच येतात त्याच्यामुळे प्रत्येक सोशलिस्ट वरची कॉमेंट काढण्याची गरज नाही करताय सेटलमेंटची आरोप करताय वंचितची काय मी मागेही त्यावेळेस म्हणालो होतो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते प्रपोजल आलं होतं आणि ते कुवेटच्या की दुबईच्या शेखचं असणार दोघांचं मिळून होतं असं माझी माहिती आहे त्यांनी अशी ऑफर दिली होती की आम्हाला नाहीतरी जकात हा भरावाच लागतो त्या जकाताच्या निमित्ताने जमा झालेली जी अमाऊंट आहे काहीतरी बारा हजार कोटीची असणारी ती अमाऊंट आहे ती अमाऊंट आम्ही असायला महाराष्ट्र शासनाला देतो महाराष्ट्र शासनाने धारावी डेव्हलप करावी पण त्यांच्या असणाऱ्या अटी होत्या त्याची पहिली आट अशी होती की धारावीतल्या लोकांना तुम्ही मिनिमम पाचशे स्क्वेअर फुटाच्या जागा दिल्या पाहिजेत आम्ही दिलेली अमाऊंट कमी पडत असेल अख्खी धारावी डेव्हलप करायला तर आम्ही ती वाढवूनही नाही देऊ पण त्या लोकांना दुसरी आठ होती त्या लोकांकडून तुम्ही काही घ्यायचं नाही त्याच्यामुळे असणाऱ्या ती स्कीम उद्धव ठाकरेने उद्धव ठाकरेच्या सरकारने सुद्धा स्वीकारली नाही आणि ती स्कीम या सरकारने सुद्धा स्वीकारलेली नाही त्याच्यामुळे इथे इंटरेस्ट हा जो आहे हा सगळ्यांचाच मला दिसतोय त्या धारावीच्या लोकांचाच फक्त इंटरेस्ट कोणाचा केंद्रबिंदू नाही एवढंच फक्त म्हणू शकतो आणखी एक माहिती अशी समोर येते की म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये की तुम्ही लोकसभेचा फॉर्म्युला ठरवला लोकसभेसाठी अजेंडा तीस जागा लढवणार आहात तर तीस जागा मी जळगावच्या सभेमध्ये असं म्हणालो होतो की मिनिमम तीस जागेवरती बीजेपी निवडून येऊ नये असं आपण प्लॅनिंग केलं पाहिजे मिनिमम कमी करणं म्हणजे बीजेपीच्या आता जे आहे त्याच्यातनं तीस वर्ज वर्ष करायचं अशा रीतीचा जो सेन्स माझं वाक्य एक शेवटचा प्रश्न होता की धारावीचं पुनर्विकासासाठी अनेक लोक जे आहेत ते पुढे येतात शेवटी आगीने प्रकार मिळाले पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तिथे राहणाऱ्या लोकांच्या उद्योगधंद्यांवर अद्यापही कोणी बोललं नाही जाते ते मुद्दा की आम्ही रहिवाशांना चांगली व्यवस्था करून देते राहणे पण त्यांच्या घरात जे चालू असले नको की त्यावर एकही नेता म्हणूनच मी म्हणालो ना की त्यांनी तो जो प्लॅन असा आला होता की मी एकालाही डिस्प्लेस करणार नाही म्हणजे तो त्या त्याचा व्यापार करत असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत असेल किंवा तो राहत असेल त्या सगळ्यांना तुम्ही रिहॅबिलेट करा अशा रीतीचं असणारा आहे पण आत्ताच्या मला ह्याच्यामधनं असणार दिसतंय तारा विजय ह्याच्यामध्ये की उद्योगधंदा जे आहे तो उद्योगधंदा तिथनं शिफ्ट करण्याचं हे अजून डी पी प्लॅन डी पी प्लॅन न आल्यामुळे माझ्या अंदाजानं अधिकृतरित्याने आपल्याला त्याच्यामध्ये कॉमेंट करता येणार नाही पण डी पी प्लॅन एकदा आला की जिथे धारावीमध्ये जे उद्योग आहेत त्या उद्योगांचं रिॲबिलिटेशन तिथेच आहे की बाहेर आहे याचं मला वाटतं आपल्याला लक्षात